काल ईडन गार्डनवरती इंग्लंड वर्सेस भारत अतिशय तुफानी मॅच झाली आणि यामध्ये अभिषेक शर्माने 8 छक्के मारले आणि सर्व प्रेक्षकांचं मात्र मनोरंजन केलं. त्यामध्ये भारताने 7 विकेट राखून ही मॅच जिंकली. बघूया एक छोटीशी हायलाईट. इंग्लंड पहिल्यांदा फलंदाजीसाठी मैदानामध्ये उतरलं. साल्ट आणि डकेट हे सलामीचे फलंदाज मैदानामध्ये उतरले, परंतु अवघ्या तिसऱ्याच बॉलवरती अर्शदीप सिंगने साल्टला सॅमसनकडे कॅच देण्यास भाग पडला. अवघ्या 0 रनावरती आउट झाला. नंतर मात्र जॉस बटलर मैदानामध्ये उतरला, परंतु अर्शदीप सिंगने चौथ्याच बॉलवरती रिंकू सिंगकडे डकेटला कॅच देण्यास भाग पाडलं. आणि मग मात्र हॅरी ब्रुक आणि जॉस बटलर यांनी काहीशी मात्र फटकेबाजी केली, पण त्यामध्ये हॅरी ब्रुकला वरुण चक्रवर्तीने अवघ्या 14 बॉल खेळला, 17 रनावरती असताना बोल्ड केलं. मग नंतर लिव्हिंगस्टोन मैदानामध्ये उतरला, पण त्याला देखील अवघ्या दुसऱ्याच बॉलवरती वरुण चक्रवर्तीने बोल्ड केलं. नंतर जॅकॉब बेथेल हा मैदानामध्ये उतरला, त्याला देखील हार्दिक पांड्याने 14व्या बॉलमध्ये 7 रन केले, अभिषेक शर्माकडे कॅच देण्यास भाग पाडलं. परंतु बटलर एकाकी झंज खेळत होता, कप्तान बी होता, परंतु वरुण चक्रवर्तीच्या गोलंदाजीवरती नितीश रेड्डीकडे कॅच गेला. 44 बॉल खेळून 68 रनाची विस्फोटक फलंदाजी केली जॉस बटलरने. 2 छक्के 8 चौके मारले. मग नंतर मात्र नंतरचे फलंदाज Gus Atkinson, Jofra Archer, Mark Wood यामध्ये फक्त आर्चरने 12 रन केले, नाहीतर बाकीच्यांना 10 रनाच्या नंतर देखील मात्र फलंदाजी करता आली नाही. आणि अखेर वरुण चक्रवर्तीने 23 रन देऊन 3 विकेट मिळवल्या. तर प्रत्येकी अर्शदीप सिंग, हार्दिक पांड्या, अक्षर पटेल यांनी प्रत्येकी 2 विकेट घेऊन अवघे कसाबसा इंग्रज 132 रनापर्यंत पोहोचले. मग मात्र फलंदाजीसाठी भारत मात्र मैदानामध्ये उतरला. संजू सॅमसन, अभिषेक शर्मा हे उतरले असता संजू सॅमसनने मात्र विस्फोटक फलंदाजी चालू केली. अवघ्या 20 बॉलमध्ये 26 रनाची तुफानी फलंदाजी केली. 1 छक्का 4 चौके मारले. अखेर जोफ्रा आर्चरने गस अटकिन्सनकडे कॅच देण्यास संजू सॅमसनला भाग पडलं आणि 26 रनाची विस्फोटक फलंदाजी तिथेच थांबली. नंतर सूर्यकुमार यादव मैदानामध्ये उतरला. तिसऱ्याच बॉलवरती एक हुक मारण्याच्या नादामध्ये जोफ्रा आर्चरच्या गोलंदाजीवरती 60कडे कॅच गेला. आणि तर सूर्यकुमार यादवची झिरोवरती मात्र वापसी झाली. टिलक वर्मा मैदानामध्ये उतरला आणि मग मात्र अभिषेक शर्माचं वादळ मात्र मैदानामध्ये घुमू लागलं. अक्षरशः इंग्रजांना झोडपून काढलं असं म्हणावं लागेल. 8 छक्के 5 चौके चौफेर फलंदाजी केली आणि अखेर इंग्रजांना मात्र हरवलं असेल ते अभिषेक शर्मानेच. 79 रनाची पारी खेळला आणि अखेर आदिल रशीदच्या गोलंदाजीवरती हॅरी ब्रुक कॅच गेला 79 रनावरती. 34 बॉलमध्ये 79 रन केले. नंतर हार्दिक पांड्या मैदानात उतरला आणि अखेर भारत मात्र पहिल्या मॅचमध्ये जिंकला. 133 रन केले अवघ्या 12 ओव्हरमध्ये.